नमस्कार मित्रांनो, आज वाठार केसरीचं मैदान फायनलचं पार पडलं. ह्याच्यामध्ये अगदी टॉपचे नंदी एक नंबरचे मानकरी ठरले आहेत वाठार केसरी म्हणून बकासूर आणि महाराज. मित्रांनो, बकासूरसाठी तर चाहता वर्ग सगळ्यांना माहितीच आहे. अगदी महाराष्ट्रात त्याचे खूप चाहते आहेत. त्याच्यासोबतच विदर्भामध्ये आपली वेगळी ओळख निर्माण करणारा महाराज हा गेले काही दिवसापासून अमरावतीचा बैल महाराष्ट्रात आहे, ते म्हणजे घाटावरती. पण गेले काही दिवसापासून गटामध्ये तो बैल फॉल होत होता. पण आज सगळ्यांची लक्ष ह्या मैदानाकडे होती, कारण की ह्याच्यामध्ये महाराष्ट्रातला अगदी फेमस आणि चाहत्या वर्गांच्या गळ्यातील टाईट असलेला बकासूर हा नंदी होता. दोघांचे पैरे झाले गटामध्ये, तर अगदी दोघांनीच आपलं एक वेगळी ओळख निर्माण केली. पण पावसामुळे काल काही फायनल आणि सेमीफायनल होऊ शकलं नाही. पण आज सेमीमध्येच दोघांनी गुलाल आपल्या नावावर केल्यागत झालं होतं. फायनलमध्ये अगदी टॉपचं स्पीड लागून हे नंदी गुलालाचे मानकरी झाले. एका बाईटमध्ये महाराज बैलाचे मालक म्हटले की बकासूरसोबत पैरा मिळणं म्हणजे आमचा नशीबच आहे. आज खऱ्या अर्थाने बकासूरने आपल्या स्वतःच्या हिमतीवर महाराजचं पण सोनं करून दावलं. महाराजच्या पडत्या काळामध्ये बकासूरनं त्याला साथ दिली, पण येणाऱ्या काही काळामध्ये महाराज आपल्या ह्या उपकाराची परतफेड करेल का आणि हे बैल आपल्याला अजून एकदा येणाऱ्या काही मैदानामध्ये दिसेल का, ह्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. पण महाराजने पण आपल्या स्वतःच्या जिद्दीवर आता इकडे चाहता वर्ग चांगलाच जमवला आहे. तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनेलला नक्की लाईक सबस्क्राईब करा.